कोपरी पाचपाखाडी मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रचारार्थ ठाण्यातील किसन नगर 1 मैदान परिसरात चौक सभेचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेविका जयश्री फाटक, माजी नगरसेवक दीपक वेतकर यांच्या माध्यमातून या चौक सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी मतदारांना मार्गदर्शन केले. या चौक सभेला कोपरी पाचपाखाडी शहर प्रमुख राम रेपाळे, जयश्री फाटक, दीपक वेतकर, जगदीश थोरात तसेच महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. एकनाथ शिंदे साहेब या निवडणुकीला उभे आहेत. एकनाथ शिंदे साहेबांना विजयी करा किंवा निवडून आणा हे सांगण्याची गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. नरेश म्हस्केंना तुम्ही 12 दिवसात निवडून खासदार करू शकता, ते एकनाथ शिंदे तर त्याच्यापेक्षा फार वेगळे आहे, त्यामुळे ते निवडून येणारच आहे. आपल्या एका मताने आपण सर्वजण, म्हणजे मी सुद्धा या ठिकाणी व्यासपीठावर बसलेली सर्व मंडळी, आपण एकनाथ शिंदे साहेबांना मतदान केलं आणि आपल्या मताने या राज्याचा मुख्यमंत्री ठरला, त्यामुळे आपण भाग्यवान आहोत हे सुद्धा आपण विसरता कामा नये. आणि आता सुद्धा आपल्या एक मताने या महाराष्ट्र राज्याचा भावी मुख्यमंत्री, पुढचा मुख्यमंत्री सुद्धा एकनाथ शिंदे साहेब होणार आहे. ते सुद्धा आपल्याला ही मोठी संधी एकनाथ शिंदे साहेबांमुळे आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. मी या ठिकाणी तुम्हाला सांगेन की शिंदे साहेबांवरती पूर्ण राज्याची जबाबदारी आहे. रात्रंदिवस पायाला भिंगरी लावल्या पद्धतीने साहेब फिरतायत. नांदेड, कोल्हापूर, सातारा, अमरावती, नाशिक, मुंबई, दिवसाला 7-7 सभा, आज सुद्धा 7 सभा आहेत त्यांच्या. उत्तर महाराष्ट्रामध्ये आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत. शिंदे साहेब म्हणाले होते की आता माझ्यावरती एवढी मोठी जबाबदारी आहे आणि मी काही निवडणुकीला उभं राहत नाही. आमचे राहुल शेवाळे त्यांना सांगितलं, तुम्ही जरा खासदार श्रीकांत शिंदे असतील, नरेश म्हस्के, राम रेपाळे, रवींद्र फाटक यांना जरा तुम्ही सांगा आणि समजावा की मी काय निवडणुकीला उभा राहत नाही, मी सर्वसामान्य शिवसैनिकाला निवडून आणतो, माझ्यावरती पूर्ण राज्याची जबाबदारी. प्रत्येक उमेदवार हा एकनाथ 288 मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे आमच्या वॉर्डात प्रचाराला यायला पाहिजे म्हणजे डिमांड करतायत. मी कसा लोकांपर्यंत पोहोचू याकरता मला काय माझ्या वॉर्डामध्ये लक्ष द्यायला वेळ मिळणार नाही, तुम्ही निवडणुकीला उभे राहा. राहुल शेवाळे आमच्याकडे आले, आम्ही सर्वजण एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो, म्हणून साहेब हे काय, अरे तुम्ही उभे राहणार नाही असं कसं?
नाही नाही, मला वेळ नाही मिळणार, मला मतदारसंघात प्रचाराला वेळ मिळणार नाही. तेव्हा आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना ठासून सांगितलं, साहेब तुम्ही फक्त फॉर्म भरण्याकरता अर्धा तास या मतदारसंघात या, बाकीचे आमचे सर्व शिवसैनिक, भाजप, राष्ट्रवादी, आमचे महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता स्वतःला एकनाथ शिंदे समजून लोकांसमोर जाईल, तुम्ही त्याची काळजी करू नका. केवळ ही जी गोष्ट आहे किंवा ही जो विचार आहे आपल्या जीवावर, आपल्या सगळ्यांच्या जीवावरती आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना शब्द दिला आणि तो शब्द आपण पूर्ण करताय. साहेब ज्या दिवशी फॉर्म भरायला आले त्यानंतर काल 1-2 तास त्यांनी आपल्याकरता दिलेले आहे. साहेबांचा सुद्धा आपल्यावर विश्वास आहे की माझे सर्व शिवसैनिक, माझे युतीचे पदाधिकारी, माझे कार्यकर्ते, राष्ट्रवादी असतील, भारतीय जनता पार्टीचे माझे पदाधिकारी असतील, ते मला लोकांपर्यंत पोहोचवतील आणि लोकांना सांगतील की पुन्हा एकदा आपलं मत पुढच्या मुख्यमंत्र्याला द्या, हे तुमचा कार्यकर्ते आणि पदाधिकारी सांगतील. एवढा त्यांना मोठा विश्वास आपल्या जीवावरती साहेबांना विश्वास आहे, तो तुम्ही पूर्ण करणार, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आपल्याला ही सीट 1 लाखाच्या मार्जिननी जिंकायची आहे, लक्षात ठेवा. आपण विचार कराल की आता शिंदे साहेब निवडूनच येणार आहेत, मग आता मी कशाला मतदानाला जायला पाहिजे, मी गावाला मतदानाला जाते किंवा मी घरात बसते, मी कुठेतरी टूरला जाते, शिंदे साहेब तर आपलेच आहेत, निवडून येणार आहेत, असं चालणार नाही. हे सांगण्याकरता ही चौक सभा लावलेली. तुम्ही मतदान करा हे जर तुम्हाला आम्ही सांगायला आलो तर हा तुमचा अपमान ठरणार आहे, ते सांगण्याकरता आम्ही आलेलो नाही आहोत. तुम्ही लोकांपर्यंत, तुम्ही सर्व पदाधिकारी आहात, कार्यकर्ते आहात, तुम्ही लोकांपर्यंत जायचं आहे आणि लोकांना सांगायचं आहे तुझा जो अमूल्य, तुझा जो अधिकार आहे मतदानाचा तो तुम्हाला बजावायचा आहे. तुला 10 मिनिटं त्या मतदान केंद्रापर्यंत जायचं आहे, तुझ्या घरातल्यांना तुला घेऊन जायचं आहे, हे लोकांपर्यंत तुम्हाला सांगायला त्या ठिकाणी जायचं आहे. आणि कुणाला मतदान करायचंय तर समोरून तुम्हाला सांगणार एकनाथ शिंदे साहेबांनाच मतदान करायचं आहे. याच्या मागचं कारण तुम्हाला माहिती आहे, घार हिंडते आकाशी परंतु तुझं चित्त आपल्या पिलांपाशी असतं. तसं शिंदे साहेब जरी मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, तरी आपल्या सगळ्यांना माहिती आहे प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या सुखदुःखामध्ये ते आपल्यामध्ये हजर असतात, आपल्यामध्ये सामील होत असतात. सुखात जरी ते आले नाही परंतु दुःखात तर या ठिकाणी कायम ते आपल्या सोबत असतात. मला आठवतं या ठिकाणची जेव्हा इमारत कोसळली होती, दीपक आहे, रवी शेठ आहे, ती सर्व मंडळी त्या लोकांना शिफ्ट करण्याच्या वेळी तात्काळ तात्काळ तुम्हाला हजोरी येथे जागा उपलब्ध करून दिली.
माझ्या सगळ्या महिला सहकारी आणि बाकी पुरुष मंडळी पण इथे उपस्थित आहेत. आपल्या महायुतीचे जो उमेदवार आहेत तर ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याची काही मला माहिती द्यायची गरज नाही आहे. पण मला तुम्हा सगळ्यांना एवढंच आवाहन करायचं आहे की शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेतच आणि पुढच्या वेळेस पण येणारच याची खात्री आपल्याला सगळ्यांना आहे. फक्त ही खात्री करताना मला तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की आपल्याला साहेबांना की फक्त इथे त्यांचा विरोधक जरी कोण नसला इथे, मला वाटतं विरोधक कोणच नाही आहे, बरोबर ना? तर त्यांचा विरोधक कोण नाही आहे, पण आपल्याला त्यांना फक्त ठाण्यामधून किंवा महाराष्ट्रामध्ये त्यांना आपल्या सर्वात अधिक मतांनी त्यांना निवडून आणायचं आहे. पण हे फक्त शक्य आपल्या लोकांकडनंच शक्य आहे आणि ते आजपासून का आपण मला वाटतं गेल्या आठवडाभर चालू केलेलं आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला मी महिला भगिनींना विनंती करेल, म्हणजे सालाबादप्रमाणे आपल्याकडे इलेक्शन होतंच, कोणतं ना कोणतं नेहमीच होतं, तर तुम्हा सगळ्यांना ट्रेनिंग आहेच की आपलं मतदान आपल्या वार्डातनं आपण 10 ते 11 वाजेच्या आत आपण करून घेतो. परत मला सांगायला लागणार नाही एवढी खात्री आहे मला, पण यावेळेस सगळ्यांनी 10च्या आत आपल्या जेवढा परिसर आहे, जेवढ्या आजूबाजूचे लोक आहेत, जेवढे आपलं मतदान आहे, बाहेरून येणारं मतदान जे आहे ते सगळं मतदान आपण करून मोकळं व्हायचं आहे. आणि साहेबांना आपल्या सगळ्यांकडनं ज्या लाडक्या बहिणीची योजना आलेली आहे, तर मला हे म्हणायचं आहे की ही योजना आपली बंद नाही झाली पाहिजे आणि ते फक्त आपल्या साहेबांनी, शिंदे साहेबांनी आपल्यासाठी केलेलं आहे. तर मला वाटतं हे आव्हान आहे आपल्याला, त्यांनी एवढं आपल्याला घरी बसून 1500 रुपये दरमहा मिळत आहेत आणि आपल्यासाठी त्यांना ओवाळणी म्हणून मला वाटतं लाडक्या बहिणी सगळ्याच आहेत आपल्या विभागात, कोणी राहिला नाही अशी माझी अपेक्षा आहे. पण मला वाटतं अजून काय राहिलं असतील त्या येणाऱ्या काळामध्ये त्या पण लाडक्या बहिणी झाल्या पाहिजेत. आणि ह्या लाडक्या बहिणींची योजना म्हणून प्रभाग क्रमांक 18 आणि जेवढा आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचा ज्यांचा संपर्क आहे, जेवढ्या महायुतीचे उमेदवार आहेत त्या सगळ्यांना आपण कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि आपल्या महायुतीचे उमेदवार निवडून आणायचं आहे, कारण आपल्याला साहेबांना परत मुख्यमंत्री बनवायचं आहे. आपल्या घरातले मुख्यमंत्री असतील तर आपल्याला काय कधीही जाऊन त्यांना आपण काही काम सांगू शकतो. आता एवढे इथे उपस्थित जेवढे प्रतिनिधी आहेत मला वाटतं ते सगळे साहेबांच्या माध्यमातून काम करतात. तर मला वाटतं तुम्ही पुढच्या सगळ्यांना तुम्हाला पण हातभार लागला पाहिजे आणि त्या हातभार लागण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी आपलं मतदान करायचं आणि 23 तारखेला आपण जल्लोष करायचा. आणि त्याची मी काय सगळेच जण मला वाटतं आपण वाट बघतोय. मी जास्त बोलणार नाही कारण आता सगळ्याच महिला आणि बाकीच्यांना पण बोलायचं आहे. तर सगळ्यांना परत 20 तारखेची विनंती करेन, सगळ्यांनी लवकर उठून आपलं मतदान करायचं आणि दुसऱ्यांचं मतदान करून घ्यायचं आहे. दोन शब्द बोलून दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़े. महाराष्ट्राचे आनंदव्रत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अखंड हिंदुस्थानचे हिंदू सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, तुम्हा आम्हा सर्वांचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना मानाचा मुजरा करून आजच्या या प्रचार सभेसाठी उपस्थित शिवसेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख आणि नवनिर्वाचित खासदार, महाराष्ट्र समन्वयक नरेशजी म्हस्के साहेब, भारतीय जनता पार्टीचे मंडळ अध्यक्ष सचिन सावंतजी, उपाध्यक्ष माझे मित्र निलेश लोहाटेजी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शंकर कोळेकरजी आणि आमचे ज्येष्ठ सहकारी आणि नेते जगदीश थोरातजी, देशमुख मॅडम, या विभागाचे विभाग प्रमुख संजय भोसले, महिला विभाग प्रमुख सीमा आवटी, माझ्या पॅनलचे सर्व सहकारी नगरसेवक जयश्री फाटक, सुखदा मोरे, माझे मित्र जयश्री दीपक वेतकर, महिला आघाडीच्या सगळ्या उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, मुख्यमंत्री आणि 23 तारखेनंतर पुन्हा एकदा या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणारे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, सगळीकडे एक वेगळा माहोल तयार झालेला आहे. सगळीकडे महायुतीतल्या सगळ्याच नेत्यांचं म्हणणं असं आहे की पुन्हा एकदा येणार शिंदे सरकार, कारण शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आतापर्यंत एवढे 58 59 मुख्यमंत्री झाले, त्या काळात एवढं काम झालं नाही. ते 15 ते 20 वर्षाचं काम फक्त तुमचे आमचे सर्वांचे लाडके भाऊ भाई एकनाथ शिंदे साहेब यांनी 2-2.25 वर्षात करून दाखवण्याची किमया केलेली आहे. असे आपले भाई आहेत.